या अशा लालचुटूक फळांची छोटी बुर-काकडी पाहिली आहे का? ओसाड जागी सहज येणारी. याचं शास्त्रीय नाव blastaniagarcinii असं आहे. पोटशूल, सूज आणि अपचनावर लोकवैद्यकात प्रसिद्ध असलेली नाजूक अशी वेल. चला तर आज बघूया. नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. Blastania garcinii म्हणजेच आधीचं नाव ctenolepisgarcinii, cucurbitaceae कुळातील एक नाजूक वेल. तिची पाने तीन ते पाच खोल खाचा असलेली, तर नरफुले घोसात आणि मादी फुले एकटी दिसतात. फळे डिसेंबर ते जानेवारीत येतात. पारंपरिक औषधोपचारात मुळांचा काढा पोटशूल, ज्वर, अपचन, भूक न लागणे आणि सांधेदुखीत देतात. पानांचा लेप फोड सूज कमी करण्यासाठी, तर फळांचा वापर काही ठिकाणी गोनोरियामध्ये केला जातो. फळगुदा पायांच्या तळव्यावर लावून उष्णता कमी करण्याची लोकरीतही आहे. आधुनिक संशोधनात या वनस्पतीत अँटीऑक्सिडंट, प्रतिजैविक, प्रतिफंगल, दाहशामक आणि यकृत संरक्षक गुणांचा संकेत मिळतो. काही अभ्यासात अँटीडायबेटिक व अँटी कॅन्सर क्षमता सुचवतात, पण मानवावरील पुरावा मर्यादित आहे. म्हणूनच वापर करताना प्रमाण, कालावधी आणि वैद्यकीय सल्ला पाळा. धन्यवाद.